नमस्कार मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये आज रविवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीस या दिवसाचं दैनिक राशी भविष्य आपण बघणार आहोत. आजचं राशी भविष्य तुमचं काय सांगतं, कुठल्या राशीसाठी आजचा दिवस कसा जाणार आहे हे आपण बघणार आहोत. सर्वप्रथम मेष रास. सार्वजनिक कामात सहभाग वाढेल. दैनंदिन कामे विनासायास पूर्ण होणार आहेत. म्हणजे तुम्ही जी दिवसभरात जी कामं कराल ती अगदी निर्विघ्नपणे पूर्णपणे पार पडणार आहेत. परत तुम्ही जे काही काम कराल त्या कामाची कोणीतरी दखल घेणार आहेत. तुमचा अनेकांशी चांगल्या पद्धतीचं वागणं आजच्या दिवसामध्ये असणार आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे खूप काम असेल तरीही तुम्ही अतिशय उत्साही असाल, म्हणजे कोणतंही काम करण्यासाठी तुम्ही तत्पर असाल. पुढचे आहे वृषभ रास. आज एखादी चांगली घटना तुमच्या बाबतीत घडेल, म्हणजे भाग्यकारक अनुभव तुम्हाला येणार आहे. लोकांबरोबर तुमचे अपेक्षित पत्रव्यवहार होतील, बोलणी होतील. नवीन काहीतरी मार्ग तुम्हाला सापडणार आहे. तुमचं मनोबल चांगलं असणार आहे. कामाचा खूप ताण असणार आहे तुमच्यावर. त्याचबरोबर तुम्हाला दिवसभरात तुमच्या आप्तेष्टांशी तुमचा हितगुज होणार आहे, तुमचं बोलणं होणार आहे. आप्तेष्टांबरोबर तुम्ही वेळ स्पेंड करणार आहात. त्याचबरोबर तुम्हाला त्यांचं सहकार्यसुद्धा लाभणार आहे. पुढचे आहे मिथुन रास. मानसिक अस्वस्थता तुम्हाला थोडा त्रास देणार आहे. थोडंसं नैराश्य आल्यासारखं तुम्हाला वाटेल. आज जे काही तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेणार असाल किंवा महत्त्वाच्या काही गोष्टी करणार असाल तर त्या थोड्या पुढं ढकला, म्हणजे त्या आज करायला नकोत, उद्या केलं तर चालू शकेल. तुमचं आज सगळीच कामं अगदीच रेंगाळतील, म्हणजे कुठलेही काम तुम्ही करत असाल रेंगाळल्यासारखं होईल. थोडं शांत आणि संयमानं राहणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर आजच्या दिवसभरात तुम्ही वाहन चालवताना थोडी काळजी घेणं गरजेचं आहे. यापुढचे आहे कर्क रास. मानसिक प्रसन्नता तुम्हाला खूप छान लाभणार आहे. जे काम तुम्ही हातात घ्याल ते अत्यंत चांगल्या पद्धतीनं आज पूर्ण करणार आहात. ज्या तुमच्या आरोग्याच्या तक्रारी होत्या त्यापैकी कुठलीच तक्रार आज तुम्हाला त्रास देणार नाही. तुमच्या जोडीदाराबरोबर तुमचा सुसंवाद छान असणार आहे. त्याचबरोबर काही पार्टनरशिपमध्ये काम करत असाल तर त्यात तुम्हाला फायदा होणार आहे. पुढचे आहे सिंहरास. सिंह राशीच्या लोकांना आजच्या दिवसभरामध्ये किरकोळ तक्रारी जाणवतील. थोडासा आत्मविश्वास कमी राहील. तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमच्या सहकार्यांचं तुम्हाला सहकार्य लाभेल.
तुमच्या आजूबाजूला जे कोणी तुमच्या बाबतीत काड्या करतात थोडक्यात किंवा विरोध करतात, तर त्या विरोधावर तुम्ही आज मात करू शकता. त्याचबरोबर आज जर तुम्ही प्रवास करणार असाल तर प्रवासामध्ये थोडी काळजी घेणं फार गरजेचं आहे. यापुढची आहे कन्या रास. तुमच्या प्रियजनांशी म्हणजेच तुमच्या जवळच्या लोकांशी, आप्तेष्टांशी तुम्ही संवाद साधणार आहात. थोडं काम जास्त असलं तरी आज तुमचा उत्साह दांडगा असणार आहे. तुम्हाला बऱ्याच लोकांचं तुमच्या कामामध्ये आज सहकार्य लाभणार आहे. त्याचबरोबर तुम्ही ज्या लोकांबरोबर काम करताय त्या लोकांवर तुम्ही आपली एक वेगळी छाप पाडणार आहात. आज कुठं बाहेर जाणार असाल प्रवासाला तर तुमचा प्रवास अत्यंत आनंददायी जाणार आहे, तुम्ही एन्जॉय करणार आहात. पुढचे आहे तूळ रास. तुम्ही अतिशय आज उत्साही असाल, आनंदित असाल, तुमचं मन प्रसन्न असणार आहे. त्यामुळं आज तुमच्या मनामध्ये अत्यंत उत्साह असणार आहे, उमेद असणार आहे. आणि जो काही कामाचं टेन्शन तुमच्यावरती येते ते आज अत्यंत नॉर्मल असणार आहे, म्हणजे जास्त काही ताण असणार नाही. थोडंसं त्यातनं काय होणार आहे, ह्या गोष्टींमुळं तुमच्या मनामध्ये थोडासा इगो क्रिएट होईल आणि तुमचं मत तुम्ही दुसऱ्यावरती लादण्याचा प्रयत्न आजच्या दिवसामध्ये करू शकताय. आज तुमच्या कामाची चिकाटी छान असणार आहे, त्यामुळं आजची तुमची कामं सगळी पूर्ण होतील. पुढचे आहे वृश्चिक रास. कामं यशस्वी होणार आहेत. मनोबल आणि आत्मविश्वासाच्या जोरावर तुम्ही दिवसभर उत्साहानं काम करत राहाल. तुम्ही जर आज प्रवासासाठी बाहेर पडणार असाल तर आजचा दिवस तुमच्या प्रवासासाठी अत्यंत छान आहे. आणि तुमच्या मनात ज्या गोष्टी आहेत, म्हणजे जे काही तुमच्या मनात आहे ते आज घडणार आहे. पुढचे आहे धनु. आज तुम्हाला थोडं कामाचं टेन्शन असेल की काम कसं संपवायचं. थोडंसं काम करत असताना त्याचा ताण तुमच्या चेहऱ्यावर, मनावर जाणवेल. कुटुंबासोबत तुम्ही वेळ स्पेंड करणार आहात. थोडे आशावादी आहात तुम्ही. त्याचबरोबर आजच्या दिवसभरामध्ये प्रवासाचे योग येणार आहेत, तो प्रवास अत्यंत उत्तम राहील. त्याचबरोबर तुमचा कॉन्फिडन्स लेव्हलसुद्धा हाय राहील. कुणाकडे तुमचे पैसे अडकले असतील किंवा उधारी असेल तर ती आज वसूल होण्याची चिन्ह आहेत. पैसे मागून बघा. पुढचे आहे मकर. आजचा दिवस आपणाला अनेक दृष्टीनं अनुकूल आहे. तुमचा मूड अगदी प्रसन्न असणार आहे. अत्यंत उत्साहानं कार्यरत राहणार आहात. कुठं बाहेर फिरायला जाणार असाल तर आजचा दिवस तुम्हाला एकदम छान एन्जॉय करण्यासाठी आहे. आणि आज तुम्ही जे काही तुमच्या आजूबाजूच्या लोकांसोबत संवाद साधाल ते तुमचे विचार त्यांना अगदी छान पटतील. पुढचे आहे कुंभरास.
आजच्या दिवसभरामध्ये कुंभ राशीच्या लोकांना थोडासा आळस जाणवेल, म्हणजे थोडा आराम करावा असं वाटेल, कुठं जायचं, रोज हेच करायचंय असं थोडंसं राहील. त्यामुळे थोडं कॉन्फिडन्स तुमचा कमी असेल. त्यामुळे आजच्या दिवसभरात तुम्ही शक्यतो प्रवासासाठी बाहेर पडू नये. आज तुमचा मूड ख-, खराब असल्यामुळं काही महत्त्वाची कामं असतील तर तीच होणार नाहीत, कारण तुम्ही आज थोडे निगेटिव्ह असणार आहात. त्यामुळे थोडंसं धार्मिक कार्यात मन गुंतवलेलं चांगलं होईल. पुढचे आहे मीन रास. आज तुम्हाला ज्या काही अपेक्षा आहेत पैशाच्या बाबतीत, येणी असतील ती वसूल होतील. व्यवसायातील तुमचे अंदाज आज अचूक ठरणार आहेत. तुमचं मन अगदी पॉझिटिव्ह असणार आहे. तुमची बौद्धिक प्रगती होईल आणि वैचारिक परिवर्तन तुमच्यामध्ये नक्की दिसून येईल. सो हे होतं आजच्या बारा राशींचं राशी भविष्य. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायी जावो.